नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण क्रिस्पी पोटॅटो बाईट्सची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून ब्लॅक पेपर पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरच्या ऐवजी चिली फ्लेक्सचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. हे पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 वाटी रवा टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण हा रवा चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. आता आपला रवा चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण हा एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे शिजवून स्मॅश करून घेतलेले टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाले आहे. आता आपण याचे बाईट्स बनवण्याकरता घेऊ. त्यासाठी येथे मी एक चॉपिंग बोर्ड घेतला आहे. आता आपण बनवून घेतलेल्या पिठातील एक छोटासा गोळा यावर घेऊ व याचा रोल बनवून घेऊ.
आता आपला रोल बनवून तयार आहे. आता आपण या रोलला कट करून घेऊ. तुम्ही पाहू शकता 1 इंचाच्या साईजमध्ये आता आपण हा रोल कट करून घेतला आहे. आता आपण याला आकार देऊन घेऊ. अशा प्रकारे बाईट्स बनवून तुम्ही यांना एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून महिनाभरासाठी फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकतात व तुम्हाला जेव्हा खाण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही ते तळू शकता. आता आपले बाईट्स तयार आहे. यांना तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. आता आपले तेल गरम झाले आहे. आता आपण बनवून घेतलेले बाईट्स तेलामध्ये टाकून घेऊ. आता आपण यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या बाईट्सना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे तेलातून काढून घेऊ. मकेनसारखे क्रिस्पी पोटॅटो बाईट्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.